मी प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मी रांगोळीचा एक साचा आणला होता, खूप छान आहे. तर त्याच्यामध्ये फक्त कलर भरायचे आहेत, रेडीमेड आहे. त्याच्यामध्ये कुठली डिझाईन काढायची वगैरे अजिबात नाही. इन्स्टंट रांगोळी आपली ती तयार होऊ शकते. खूप छान आहे. खूप दिवस तुम्ही तसंच त्याला ठेवूही शकता. त्याचे म्हणजे कुठली झंझट नाही की डिझाईनच काढा रांगोळी टिपक्याची, अजिबात नाही. खूप छान आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priya नकाते म्हणून, तर तेही चॅनल नक्की बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. Dr. Priya नकाते असं नाव आहे त्या चॅनलचं. चला आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. इधर इधर नीचे नीचे नीचे, उस तेरे हाथ पे, हाथ पर, इधर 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 सरक, पीछे सरक, तू पीछे सरक, पीछे सरक, हाँ सरक पीछे, हाँ उधर निकाल.
ए अंजुम
सर ना आने के बाद दिखाएंगे. हाँ अंजुम उन्हें, हाँ अंजुम, ए अंजुम, ए नकटे, बघ बाई तसं त्याच्यावर बसतात होय परी. उस पे ऊपर बैठते हैं ऐसा. पीछे सरक, पीछे सरक, हाँ हाँ ऐसा बैठ, हाँ बैठ.
भैया बैठते आगे मेरे मोड़ी.
तिला पण पाहिजे. <laughs> थोडे थोडे निकाल, थोडे थोडे निकाल, हाँ गोल निकाल निकाल, फूल निकाल निकाल. ए अंजुम तू निकालती, इधर देख, आ
हाँ उसे आता है तो मेरे से बाहर आता है.
निकालती तू, निकाल.
ए परिवर्तन तर नहीं लेने का
नकटे परी थोडं थोडं घ्यायचं, हा थोडा थोडा लेने का.
अगाई लेने का
हाँ. अल्ले बापले, ए देख नानी उठ, देख नानी, नानी उठ, देख नानी, आओ करना नानी को, आओ मैं रंगोली निकालने लगे, आओ करना.
परी टकली नहीं की तो
परी परी थोड़ा थोड़ा घे परी. अंजुम को क्या हुआ? पानी चाहिए? पानी दो, ले तेरा तेरा पानी. कसं बसून खाताय बघ. ए अंजुम, अम्मी अम्मी को मैं तुम्हारे अम्मी से मिलने आऊँ तुम्हारे घर, घर आऊँ तुम्हारे? नहीं म्हणते. तू हमारे घर आती, हमारे घर आती, तू आती, हाँ? हमारे साथ लंबा आती तू? ये दोनों आने वाली तो इन दोनों क्या, दोनों आने के बाद तो आती, हाँ? क्या देख ली तू, क्या देख ली? तर हा आहे रांगोळीचा साचा, बघू शकतो किती छान आहे. रेडीमेड भेटतो. एकदम घाई गडबडीत सण वगैरे आहे तर तेव्हा तुम्ही असेल तर तेव्हा तुम्ही हा साचा यूज करू शकता. बाहेर रांगोळी वगैरे असंच उचलून ठेवायचं, हे असं आहे. आणि हे आहेत आपले कलर्स. तर आता मी कसं पण याच्यामध्ये कलर भरणार आहे, कारण मला काय कलरची आयडिया नाही. थोडेसे मिक्स पण झाले तिकडे तिकडे. चलो स्टार्ट करूया.
तर बघू शकता हे कलर मी भरलेले आहेत. मला काही एवढं कलरचं कळत नाही, पण जवळून दाखवते किती छान आहे. असं लांबून बघितल्यावर असं वाटतं की कलर ह्याला हे टाकलेत म्हणजे रेडीमेड काहीतरी आहे का काहीतरी वाटतंय, पण छान आहेत ना, छान दिसायले. जसं जमेल तसं भरलेलं आहे, मला काही कळत नाही कलरमधलं एवढं. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.